स्थानं निदानं बीजवयं. धन्यवाद.
धन्यवाद भक्ती. तर आजची म्हण सादर करीत आहे साबळे शुभांगी.
नमस्कार, माझे नाव साबळे शुभांगी. आजच्या परिपाठात म्हण सादर करताय. तर आजची म्हण, एका हाताने टाळी वाजत नाही. याच म्हणीचा अर्थ असा होतो की भांडणाचा उद्देश एका पक्षाकडे असू शकत नाही.
धन्यवाद साबळे शुभांगी. तर आजचा पाढा सादर करीत आहे मी स्वतः. 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 5 45, 9 6 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90, 9चा वर्ग 81, 9चा घन 729. धन्यवाद. तर आजचा चिंतन सादर करत आहे कोकाटे पल्लवी.
नमस्कार, मी कोकाटे पल्लवी आजच्या परिपाठात चिंतन सादर करत आहे. तर माझ्या चिंतनाचा विषय आहे वडील. आई लहान असल्यापासून आई म्हणत असते, इकडे जाऊ नको बाबा मारेल, तिकडे जाऊ नको बाबा मारेल, झाडावर चढू नको बाबा मारेल, नदीवर जाऊ नको बाबा मारेल. मग मुलं सुद्धा बाबाला घाबरतात, बाबाच्या भयानं शाळेत जातात, बाबा मारू नये म्हणून अभ्यास करतात, बाबांपासून चार हात लांबच राहतात. मुलं आईवर प्रेम करतात, आईच्या पायावर सर्वस्व अर्पण करतात. मुलं आईवर कविता करतात, मुलं आईचं गाणं गातात. मुलं बाबाला दुधावरची साय म्हणत नाही, लंगड्याचा पाय म्हणत नाही आणि वासराची गाय म्हणत नाही. मुलाला जर ठेस लागली तर मुलं बापरे म्हणत नाहीत आणि श्यामच्या साने गुरुजीलाही श्यामचे वडील दिसले नाहीत. बाबा असतात फक्त मुलाच्या नावाच्या आणि आडनावाच्या मध्ये. काय रे असं का? मुलं विठोबाला माऊली म्हणतात, धरणीला माता म्हणतात, देशाला माय म्हणतात. बाबा धरणीतून, देशातून आणि मुलाच्या मनातून कधीच निघलेला असतो. बाबा असतो मारणारा, कठोर, काळीज नसलेला. बाबा असतो फक्त पैसे कमवण्याचं यंत्र. त्यानं तेवढं केलं की त्याचं काम झालं. असं का बरं? आणि पण एवढं असूनही जेव्हा बाबा जातो तेव्हा मुलाच्या मनात धडकी का बसते? का वाटते मुलाला आपल्या पायाखालची जमीन सरकली? कथा कादंबऱ्या कुठेही नसलेला हा पत्थर दिल बाप जेव्हा खरंच आयुष्यात नसतो तेव्हा मुलाला का वाटते आपण एकटे पडलो? त्याच्यासोबत तर सारी दुनिया असते, तरी पण त्याचे बाबा गेले तरी त्याला असं का वाटतं? का वाटतं मुलाला? जी डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, जी डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्री म्हणतात, जी स्वतःचे डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात, जी डोळे वटारून प्रेम करते तिला पत्नी म्हणतात आणि आपल्या आयुष्यभर स्वतः न प्रेम दाखवता जो प्रेम करतो त्याला वडील मानतात, त्याला वडील मानतात. धन्यवाद.